Yeh Hai India Meri Jaan में तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलो आहे दड्डीला श्री भावेश्वरी देवीच्या यात्राला. हे आहे भावेश्वरी देवीचे मंदिर. तुम्ही बघू शकता किती सजावट केली आहे रात्रीला. आतमध्ये किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता. आणि सगळे लाईन पण लावलेले आहे इथे दर्शनासाठी. इथे रांग लागलेली आहे पूर्ण पूर्ण. आम्ही पण दर्शन करण्यासाठी जाणार आहे इथे. चला देवीचे दर्शन करूया. चला बघूया, देवीचे दर्शन करूया. इथे रांग लागलेली आहे, पुढे बघूया. हे आहे लग्नाचे हॉल. इथे रांग लागतात देवीच्या दर्शनासाठी. आणि हे आहे श्री भावका देवी पाटील ट्रस्ट कमिटीचे हॉल. तुम्ही बघू शकता इथे सगळं ब्रांचेस लावलेले आहेत. ते लाईन लावून सगळं देवीच्या दर्शनासाठी. दर माघ पौर्णिमाला देवीच्या दर्शनासाठी सगळे इथे येतात आणि इथे वेगवेगळ्या सजावट केली जातात देवीच्या दर्शनासाठी आणि पालखी पण होते. या देवीला bhaveshwari Devi म्हणतात आणि कोणी कोणी कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये याला भाकावाई म्हणतात.
मधुकर चव्हाण यांच्याकडून 55 रुपयाची देणगी दिल्याबद्दल कमिटी पूर्णपणे आभारी आहे.
देवीच्या दर्शनासाठी दर माघ पौर्णिमेला इथे यात्रा बसते आणि या यात्रेला सगळे भाविक कर्नाटकमधले, बेळगावमधले आणि पुणे भारतामध्ये जेवढे असेल ते देवीच्या दर्शनासाठी इथे येतात आणि देवीच्या नावाने गजर करतात. भाकावेच्या नावानं चांग भलं.
संभाजी हनकर, माया नारायण मरवणकर यांच्याकडून 100 रुपयाची देणगी दिल्याबद्दल कमिटी पूर्णपणे आभारी आहे. शिवाजी बी हनकर यांच्याकडून 100 रुपयाची देणगी दिल्याबद्दल कमिटी पूर्णपणे आभारी आहे. चलो आगे बढ़. वसंत संदीप बेळगाव यांच्याकडून 101 रुपयाची देणगी दिल्याबद्दल कमिटी पूर्णपणे आभारी आहे.
नमस्ते मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा सवा सीमा जाती सहा सदा नमस्ते.
सर्व भक्त स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
चला देवीचे दर्शन करूया. नमो देवी महादेवे शिवाय शरत नम नम प्रकृते भद्राय निहता प्रतास्मता. हे आहे देवीची पालखी चांदीची, तुम्ही बघू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुम्ही बघू शकता इथे किती फुलं पडलेलं आहे, देवीची भक्ती किती आहे, इथे देवीचे भक्त किती जण आहे आणि यात्रेला किती जण येतात हे तुम्ही बघू शकता. इथे 50 रुपयाला देवीचे प्रसाद लाडू प्रसाद भेटते, तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनल.